नमस्कार, आज आपण मटण चिकनचा काळा मसाला कसा बनवायचा, instant masala, त्याची रेसिपी बघूया. पाव किलो खोबरं घेतलेलं आहे, दोन कांदे, पन्नास ग्रॅम आलं, शंभर ग्रॅम लसूण सोलून घेतलेला आहे, पन्नास ग्रॅम सुकी मिरची, चार चमचे धणे, दोन चमचे जिरं, धण्याचे अर्ध जिरं घ्यायचे, काळी मिरी एक चमचा, अर्धा चमचा लवंग, पन्नास ग्रॅम दालचिनी, तीन तेजपान आणि दहा ग्रॅम दगडफूल घेतलेले, एक चमचा बडीशेप घेतलेले आहे, अर्धा जायफळाचा तुकडा आणि दहा ग्रॅम हिरवी वेलची घेतलेली आहेत, एक एक मसाला वेलची आणि दोन चक्री फूल घेतलेले आहेत, अर्धा चमचा शहाजिरं, एक जावित्री आणि अर्धा चमचा खसखस. आता सर्वप्रथम पॅन गरम करत ठेवूया आणि पॅन पहिला गरम करून घ्यायचं आहे आणि त्यावर हे मसाले भाजून घ्यायचे. खोबरं हे सगळे मसाले भा हे भाजून घ्यायचे आहेत आणि खोबरं, कांदा, लसूण आणि आलं हे फ्राय करून घ्यायचं आहे. आता हे गॅ पॅन गरम झाल्यानंतर मंद आचेवर असे अगदी दोन ते तीन मिनिट असे हे भाजून घ्यायचे आहेत सगळे मसाले. आणि त्या हे सगळे भाजून झालेले सगळ्यात शेवटी खसखस घालायची आणि काढून घ्यायचे. बघा अशा प्रकारे अगदी दोन ते तीन तीन मिनटं हे सगळे घालून व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत, लाल होऊ द्यायचे नाही आहेत. हा मसाला मी अगोदरही बनवलेला आहे, त्यामध्ये मी डीप फ्राय केलेला आहे आणि प्रमाण जास्त एक किलो खोबऱ्याच्या हिशोबाने आहे. बघा खसखस घालून घ्या आणि काढून घ्या. आता सुकी मिरची, लाल मिरची, लाल मिरची तुम्ही कुठलीही घेऊ शकता, तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी आणि जास्तही करू शकता. मी ही पन्नास ग्रॅम घेतलेली आहे पाव किलोच्या हिशोबाने. मी माग मागच्या वेळी मसाला एक किलोच्या खोबऱ्याच्या हिशोबाने बनवलेला आहे. आता खोबरं भाजून घ्यायचं आहे, तर फ्राय करून घ्यायचं आहे. थोडंसं तेल घेतलेलं आहे गरम झालेलं आणि गरम केलं आणि त्यामध्ये हे खोबरं लालसर भाजून घेतलं आणि काढून घ्यायचं आहे. आता त्याच तेलामध्ये लसूण आणि आलंही एकदम लालसर करून घ्यायचं आहे बघा अशा प्रकारे. आणि हा मसाला आलंही घालून घ्यायचा आणि हा मसाला मटण आणि चिकन किंवा चिंबोरी, प्रॉ शेवंडी ह्या भाजीमध्ये एकदम मस्त असा तीन चमचे घालायचे आहे. ह्या मसाल्यात दुसरं काही लाल तिखट आणि हळद व्यतिरिक्त काही ॲड करू नका. कांदाही घालून घ्या, उभा चिरलेला कांदा आहे दोन, फुल आचेवर असा कांदा परतून घ्यायचा लाल असा. आणि का हे फ्राय केलेलं वेगळं ठेवायचं आणि कोरडं भाजलेलं वेगळं ठेवायचं आहे, असं दोन्ही प्रकारे बघा. आणि आता हे आपल्याला अर्धा अर्धा प्रमाणात घेऊन बारीक असं वाटून घ्यायचं. बघा हा मसाला आपला तयार आहे. माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.